आजचा नवा दिवस, नवी कथा. एक सुंदर अशी कथा सांगणार आहे. आपल्या एक या रामनगर तांड्यासारखं एक छोटस गाव होतं, खेडेगाव. आणि या गावामध्ये एक कुटुंब होतं, ज्या कुटुंबामध्ये त्या मुलाचे वडील लहानपणीच वारलेले असतात. काय झालेले असतात? अपघातामध्ये त्यांचं निधन झालेलं असतं. आणि त्याची ती आई असते, ती आई एकदा असंच गावातल्या, आपलं किराणा दुकान आहे ना, आपलं तर शनिवारी येतं का नाही बाजार, अशा किराणा दुकानामध्ये एकदा सामान घ्यायला जाते. सामान घ्यायला गेल्यानंतर त्या ठिकाणी ती तिचं सामान घेते. सगळं सामान घेतल्यानंतर तो दुकानदार त्या किराणा मालाची बेरीज लावतो आणि तिला उरलेले पैसे परत देतो. ती घरी जाते. घरी गेल्यानंतर बघते तर त्या दुकानदाराकडून 10 रुपये काय आलेले असतात तिला? जास्त आलेले असतात. ती परत माघारी येते, तोपर्यंत दुकानदार दुकान बंद करून गेलेला असतो. मग ती पुन्हा आणखीन 4 वाजता एकदा चक्कर मारते दुकानदाराकडं आणि त्या दुकानामध्ये येते, त्यांना म्हणते, अहो दुकानदार काका, हे तुमचे 10 रुपये माझ्याकडे जास्त आले होते हो हिशोबामध्ये. तो म्हणतो, अगं एवढं काय त्यात 10 रुपयाचं? ती म्हणली, नाही हो, एखाद्याचं फुकटचं खाऊ नये हो, एखाद्याचं हरामचं खाऊ नये, एखाद्याचं अधिकचं खाऊ नये, देव पाहतो हो. आणि त्याचा तळतळ मला लागला असता ना, माझं मनाने मला साथ दिली नाही तर माझं मन म्हणालं की नको, ज्याच्या आहे त्याला ते परत नेऊन दे, म्हणून मी आले. आणि ती निघून गेली. निघून गेल्यानंतर हा जो गावाचा दुकानदार होता रामनगर मधला, त्याला पण आठवलं, अरे या बाईनं जास्त गेलेले 10 रुपये आपल्याला परत आणून दिले, एखाद्याची हाय लागल, तळतळ नको, हरामचं खायला नको. आणि माझ्याकडे तर मी ज्या गेवराईच्या दुकानदाराकडून सामान आणतो त्याच्याकडून तर मला परवाच्या दिवशी 1000 रुपये जास्त आले होते. तो लगेच दुकानदारानं दुकान बंद केलं, सरळ गाडीला किक मारली आणि 1000 रुपये घेऊन तो कुठं गेला? गेवराईला गेला. गेवराईला गेल्यानंतर त्या दुकानदाराचे 1000 रुपये त्यानं काय केले? परत दिले. आणि म्हणला, सेठ, माफ करा म्हणला, माझ्याकडे तुमचे 1000 रुपये चुकून जास्त आले होते. ते म्हणे अहो राहू द्यायचे ना, मला तर काय माहित नव्हतं. तो म्हणे नाही हो, हाय लागते, एखाद्याचं अधिकच खाऊ नये, माझ्या मनाने काही मला साथ दिली नाही आणि एखाद्याचा तळतळा मला नकोय, म्हणून मी 1000 रुपये काय करतोय, परत करतोय. तसं झाल्यानंतर तो गेवराईचा दुकानदार होता की नाही, त्या गेवराईच्या दुकानदाराकडे एक कामगार कामाला होता, मजूर कामाला होता, कामगार कामाला होता. आणि तो कामगार अचानक वारला होता अपघातामध्ये. आणि त्या कामगाराचे 3 लाख रुपये त्या दुकानदाराकडे जमा होते. पण तो कामगार वारल्यानंतर कोण, त्याच्या घरच्यांना माहित नव्हतं ना, त्याच्याकडे जो कामगार होता, जो अपघातामध्ये वारला होता, त्याच्या घरी गेला, 3 लाख रुपये घरी म्हणजे घेऊन गेला. कुठं? त्या कामगाराच्या घरी. आणि तो कामगार कुठला होता? रामनगरचा. कुठला होता? कोण होता वारलेला कामगार? कोणाचा नवरा? जिनं 10 रुपये परत दिले का नाही, तिचाच नवरा त्या ठिकाणी काय होता? कामाला होता. तो घरी आला, त्यांची माफी मागितली. म्हणला, तो दुकानदार म्हणाला की तुमचा पती माझ्या दुकानामध्ये कामाला होता आणि त्याचे 3 लाख रुपये माझ्याकडे काय होते, डिपॉझिट होते, जमा होते. हे 3 लाख रुपये तुमचे तुम्हाला राहू द्या आणि मला माफ करा, मला तुमची हाय नको आहे हो. त्या बाईच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो कथेतून? कधी पण लालच करायची नाही. बरोबर आहे, लालच का फल बुरा होता है.
सर मी
हा सांग.
कधी दुसऱ्याचं खायचं नाही.
अगदी बरोबर आहे, कधी दुसऱ्याचं खायचं नाही. हा,
कधी आपण चांगलं केलं तरी दुसऱ्याचं.
राईट राईट, अगदी बरोबर आहे. आपण जर कधी चांगलं केलं तर देव पण आपलं चांगलं करतो. हा, कोण सांगताय?
कधी फुकट खायचं.
कधी फुकट खायचं नाही, श्रमाचंच खायचं, कष्टाचंच पुरतं रे. बरोबर आहे की नाही? काय होतं? कष्टाचं पुरतं. आपल्याकडे अनेक उदाहरणं आहेत, ज्यांनी लोकांच्या श्रमाचं हरामचं खाल्लं ना, ते लोक आज काय यातना भोगतायत ते त्यांची त्यांना, बरोबर आहे की नाही?